माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
जर ते भाजपकडं मुख्यमंत्रीपद गेलं तर गृह खातं हे आमच्याकडे असावं, हा आमचा आग्रह निश्चित असणार आहे. कारण असं आहे की गेल्या वेळेला सी एम साहेब स्वतः मुख्यमंत्री असताना उपमुख्यमंत्र्यांकडे गृह खातं दिलं होतं, त्याच पद्धतीने हे डिव्हिजन झालं पाहिजे, हा नैसर्गिक नियम आहे. आग्रह यासाठी नाही की आम्हाला या खात्या खात्या मिळाल्यामुळं काहीतरी मोठा हे होणार आहे, परंतु मला वाटतं एखादा डॅशिंग नेता जर पुन्हा जर त्या खात्याकडचा नेतृत्व जर केलं तर महाराष्ट्रामध्ये हे काही जातीय दंगली असतील किंवा जे काही सर्व चालतंय ते शांतता सुव्यवस्था राखण्याचा प्रयत्न जरूर त्या खात्यामार्फत होऊ शकतो.
फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री असताना त्यांच्याकडे गृह विभाग होता, त्यामुळं तेच सूत्र लागू करावं हे साहजिक सगळ्यांचं म्हणणं असणं रास्त आहे. पण याच्या बाबतीतला अंतिम निर्णय मी मगाशी म्हटलं तसं शिंदे साहेब, फडणवीस साहेब, मान्य अजितदादा हे तिघजण बसतील, चर्चा करतील आणि आमचे महायुतीचे दिल्लीतले जे वरिष्ठ नेते आहेत मान्य अमित शाह साहेब, मान्य जे पी नड्डा साहेब यांच्याबरोबर सल्लामसलत करून त्याच्यावरही मार्ग निघेल. आमच्या महायुतीमध्ये मंत्रिपदाच्या संख्येवरनं, मंत्रिपदाच्या खातेवाटपावरनं कुठेही रस्सीखेच नाही, कुठेही चढाओढ नाही.
हे बघा, गृह मंत्रालय हे मागच्या वेळेला जसं फडणवीस डी सी एम होते त्यावेळेला त्यांच्याकडे होतं, तसं असं आम्हाला आत्ता वाटतंय की ते आमच्याकडे यावं, त्यात चुकीचं काय आहे?
म्हणजे डीसीएम वर तयार आहे तुम्ही, मान्य केलं डीसीएम तुम्हाला पाहिजे पद म्हणून,
म्हणजे तुम्ही मान्य के.
आता जे साहेबांनी निर्णय घेतील तो मुख्यमंत्री साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाशी आम्ही सगळे बांधील आहोत.
घेतलाय निर्णय.
तो निर्णय काही का असेना.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.